मोहराळा या ग्रामपंचायतच्या समोर बहुजन युथ पॅन्थरतर्फे दिनांक 2 march शनिवारपासून बेमुदत उपोषण सुरू करण्यात आले आहे. गावाच्या विकास कामासाठी आलेल्या निधीचा ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि हा भ्रष्टाचार जनतेसमोर येऊ नये म्हणून गेल्या 2 वर्षापासून कुठलीही महिला सभा आणि ग्रामसभा व वार्ड सभा त्यांनी घेतली नाही, म्हणून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी व्हावी यासाठी सदरचे उपोषण सुरू करण्यात आले असून हे उपोषण दिनांक 2 march शनिवार रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत कायम होते. मोहराळा या ग्रामपंचायतच्या विकास कामासाठी विविध प्रकारचा निधी गेल्या 2 वर्षात प्राप्त झाला होता. मात्र हा निधी ग्रामपंचायतच्या सदस्यांनी संगनमत करून त्याचा परस्पर विल्हेवाट लावून भ्रष्टाचार केला. हा भ्रष्टाचाराचा प्रकार जनतेसमोर उघड होऊ नये म्हणून गेल्या 2 वर्षापासून कुठलीही ग्रामसभा, महिला सभा आणि वार्डसभा ग्रामपंचायतच्या सरपंच, उपसरपंच, सदस्यांनी घेतली नाही, म्हणून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी व्हावी यासाठी दिनांक 2 march शनिवारपासून बहुजन युथ पॅन्थरतर्फे सतीश अडकमोल यांनी ग्रामपंचायत समोर आमरण उपोषण सुरू केले आहे.
मी पॅन्थर सतीश अडकमोल, बहुजन पॅन्थरचा जळगाव जिल्हाध्यक्ष.
तुमची मागणी काय?
आमची मागणी अशी आहे की जळगाव जिल्ह्यामध्ये yawal तालुक्यातील मौजे मोहराळा ग्रुप ग्रामपंचायतमध्ये मनमानी कारभार चालू असतो. गावाच्या निधीसाठी गावाच्या विकासासाठी जो काही निधी आला असतो तो निधीचा संगनमत करून सर्वांनी परस्पर विल्हेवाट लावलेला आहे आणि ह्या सर्व गोष्टी झालेला भ्रष्टाचार जनतेसमोर येऊ नये म्हणून या लोकांनी सलग 2 वर्षापासून कुठली ग्रामसभा, कुठली वार्डसभा किंवा महिला सभा घेतली नाही. या संदर्भात मी संबंधित अधिकारी BDO madam, त्यानंतर उपविभागीय अधिकारी साहेब, त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब, जिल्हाधिकारी साहेब यांना तक्रार अर्ज केला होता. त्यावर काही दखल घेतली गेली नाही. पुन्हा 15 दिवसानंतर मी त्यांना एक स्मरणपत्र दिलं, त्यावरसुद्धा काही कारवाई झाली नाही. म्हणूनच नाईलाज तुम्हाला आज दिनांक 2 march 2024पासून मी मोहराळा ग्रुप ग्रामपंचायतसमोर आमरण उपोषणात बसला आहे आणि जोपर्यंत या अधिकाऱ्यांनी या सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांच्यावर कायदेशीर कारवाई करून यांना सर्वांना अपात्र करत नाही तोपर्यंत माझं उपोषण चालू राहणार आहे. जय हिंद.
हा तुमचा पहिला दिवस आहे?
हा आजचा पहिला दिवस आहे.
तुमचे ठळक मुद्दे सांगा दोन तीन.
ठळक मुद्दा आमचा ह्याच आहे की गावाच्या विकासासाठी जो काही निधी येतो शासनाकडून, जसा की 15 आयुक्तमधून निधी येतो, आमदार निधी येतो, खासदार निधी येतो, दलित वस्तीचा निधी येतो, या जे काही सर्व काही निधी येत असतात, हा निधी किती आला किती गेला कुठल्याही ग्रामस्थांना कळवत नाहीत आणि त्यांचा त्यांचा मनोमानी कारभार करून कुठली ग्रामसभा नाही, कुठलं काही विकास आराखडा नाही, कृती आराखडा नाही, त्यांच्या मनाने ते स्वतः प्रोसिडिंग तयार करून स्वतः कामं करतात, स्वतः सदस्य ठेकेदार बनत आहेत आणि गावाचा विकासाला कुठेतरी मागण्याचं काम करत आहेत.
तुम्हाला भेट कोणी दिली? कुठल्या ग्रामपंचायत सदस्य, सरपंच?
अद्यापपर्यंत कुठल्याही अद्यापर्यंत कुणी आलेलं नाही.
आतापर्यंत कोणीच नाही आलं?
नाही.
ठीक आहे.
जोपर्यंत या सर्वांवर या प्रकरणाची चौकशी होऊन अपात्रतेची कारवाई होत नाही, तोपर्यंत उपोषण कायम राहील, असे सतीश अडकमोल यांनी सांगितले आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.